स्नेहालयाच्या माध्यमातून युवा निर्माण आणि उडान प्रकल्प आयोजित बालविवाह जनजागृती सायकल यात्रेचं राहता शहरामध्ये आगमन झालं. यावेळी बालविवाहपर पथनाट्य सादर करण्यात आलं. सायकल यात्रेत युवक युवतींनी पथनाट्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी प्रवीण कदम यांनी सांगितलं की कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये बालविवाहामुळे होणारे दुष्परिणाम यामुळे जागरूकता निर्माण करणं, बालविवाह प्रतिबंधक कायद्याबाबत जनजागृती करणं, सेवा कार्यासाठी आवश्यक कौशल्य, मूल्य आणि दृष्टी तरुणाईला देऊन त्यांना कार्यकर्ता आणि संघटक म्हणून सक्षम करणं, बेटी बचाव बेटी पढाओ, मुलींच्या जन्माचं स्वागत आदी उद्दिष्ट या कार्यक्रमाच्या माध्यमातून राबवले जात आहेत. समाजामध्ये अनेक ठिकाणी बालविवाह संपन्न होतात. हा बालविवाह रोखण्यासाठी स्नेहालयातर्फे बालविवाह मुक्त जनजागृती अभियान दिनांक 16 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत आयोजित केले आहे. संपूर्ण जिल्हाभरामध्ये 500 किलोमीटरचं अंतर ही सायकल यात्रा करणार असून यामध्ये MIDC, Pathardi, Shevgaon, Nevasa, Shrirampur, Kopargaon, Rahata, Shirdi, Akole, Sangamner, Guha, Rahuri, Shani Shingnapur, Snehalaya आणि पुन्हा MIDC या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या गावातून जाणार आहे, अशी माहिती कदम यांनी दिली.
नमस्कार सर्वांना. आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये बालविवाह मुक्त जागृती सायकल यात्रा आम्ही काढलेली आहे. या विषयामध्ये 16 जानेवारी रोजी स्नेहालय MIDC येथून ही रॅली निघलेली आहे. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी हिरवा झेंडा दाखवला. या दरम्यान आम्ही एकूण 500 किलोमीटर अंतर पार करणार आहोत. यापूर्वी आम्ही पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर आणि आज राहता तालुक्यामध्ये आलेलो आहोत. आमचं सायकल यात्रा हे भारत बालविवाह मुक्त, मानवाधिकारयुक्त भारत ही घोषणा देत आम्ही अहमदनगर जिल्ह्यात चाललो आहोत. ही रॅली स्नेहालय संस्था, रोटरी क्लब तसेच जिल्हा प्रशासन, महिला व बालविकास विभाग अशा सर्व संयुक्त विद्यमानाने हा एक उपक्रम चालू केलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून बालविवाह विषयाची जनजागृती आणि तसेच बेटी बचाव बेटी पढाव, मुलीच्या जन्माचे स्वागत करा या विषयाच्या जास्त जास्त जनजागृती आम्ही करत आहोत. यामध्ये आम्ही कोपरगाव, त्यानंतर अकोले, संगमनेर, त्याचबरोबर राहुरी आणि पुन्हा स्नेहालयामध्ये 26 तारखेला त्याचा समारोप असणार आहे. तरी सर्वांनी या सायकल यात्रा हे करावं आणि तसेच अहमदनगर जिल्हा बालविवाह मुक्त जिल्हा 2027 पर्यंत करण्याचं आमचं लक्ष आहे. या सायकल यात्रा ही सुरुवात आहे. यानंतर 2027 पर्यंत आपला अहमदनगर जिल्हा बालविवाह मुक्त करणार आहोत. तर सर्व राहतेकरांना आव्हान आहे की आपला राहता बालविवाह मुक्त करण्यासाठीचा आव्हान स्वीकारावं व ते राहता 2027 पर्यंत मुक्त करावं, असंच आमचं निवेदन असणार आहे सर्व राहतेकरांना. धन्यवाद.
वीरभद्र देवालयातर्फे तसेच स्नेहालयाचे उडान प्रकल्पाचे सल्लागार नितीन थाडे, राहता पोलीस स्टेशनचे कैलास वाघ, सचिन केकान, किशोर राऊत, संजय कोरडे, अविनाश डोखे, धनंजय वाघचौरे यांनी सायकल यात्रेचं स्वागत करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्नेहालयाचे राहता येथील सदस्य संदीप गाडेकर यांनी यावेळी उपस्थितांचे आभार मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहता.